गुन्हे शाखा अंबड युनिटची उल्लेखनीय कामगिरी. 3 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर पंचवटी पोलीस स्टेशन येथील जबरी चोरीच्या लुटीतील पाहिजे असलेला आरोपी ताब्यात. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्णिक साहेब, नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखा युनिटची स्थापना करून आरोपींवर कारवाई करण्यासाठी सूचना दिल्या आहेत. दिनांक 1 डिसेंबर रोजी प्रवीणभाई माणिकलाल दवे, वय 65, व्यवसाय डाळिंब व्यापारी, राहणार पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांनी पंचवटी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती की ते पिंपळगाव इथून व्यापाऱ्यांना पैसे देण्यासाठी 5 लाख रुपये घेऊन निघाले होते. सायंकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी आडगाव नाका, नाशिक येथे बसमधून उतरून ते एका रिक्षात बसून पंचमुखी हनुमान मंदिर, पंचवटी इथून जात असताना रिक्षात बसलेले दोन अनोळखी पुरुषांपैकी एका इसमाने त्यांचे हात पकडले व दुसऱ्याने त्यांच्या डोक्याला काहीतरी वस्तू लावून ओरडल्यास त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन हातातील धारदार वस्तूने त्यांच्या बरगडीवर मारले व त्यांच्या हातातील पैशाची बॅग हिसकावून त्यांना चालत्या रिक्षातून लोटून दिलं. त्यानंतर त्यांनी पंचवटी पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवली होती. सदर गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी पवन बाबा नेमनार हा गुन्हा दाखल झाल्यापासून पसार झाला होता. गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व अंमलदार हे 3 दिवसांपासून आरोपीच्या मागावर होते. तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपी हा पनवेल, कल्याण, भिवंडी व चाळीसगाव येथे पोलिसांना चकमा देत फिरत असल्याचे दिसून आले. दिनांक 20 डिसेंबर रोजी येवला व नांदगाव येथील पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदारांची मदत घेऊन नांदगाव बसस्टॉप येथे सापळा लावून 11 वाजून 40 मिनिटांनी आरोपी नामे पवन बाबा नेमनार, वय 26, राहणार चिंचखेड रोड, शांतीनगर, दुर्गामाता मंदिराजवळ, पिंपळगाव बसवंत, नाशिक यास ताब्यात घेतले आहे. सदरचा आरोपी हा नमूद दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. त्यास पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस स्टेशन तपास अधिकारी यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीपजी कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, तसेच माननीय श्री किरण कुमार चव्हाण, पोलीस उपआयुक्त, नाशिक शहर गुन्हे, माननीय श्री संदीपजी मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनोने, पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम व पोलीस अंमलदार सविता कदम, नेमणूक गुन्हे शाखा अंबड युनिट व पोलीस हवालदार श्रीकृष्ण बोडके, येवला शहर पोलीस स्टेशन, तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गावित, पोलीस हवालदार मनीषा घुगे, पोलीस अंमलदार दत्तात्रय सोनवणे, रमेश सानप, सचिन मुंडे, योगेश पवार, नांदगाव पोलीस स्टेशन यांनी केली आहे. सदर कामगिरीत तांत्रिक विश्लेषण विभागाच्या जया तारडे व स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे.
आज अंबड गुन्हे शाखेचं जे पथक आहे, PSI Motilal Patil, police हवालदार बोडके, दराडे आणि आमचे पोलीस अंमलदार सोनवणे, निकम आणि जाधव या सगळ्यांनी नवी मुंबई येथून एक जो आरोपी आहे किशोर बाबूराव वाकोडे याला ताब्यात घेतलेला आहे. किशोर बाबूराव वाकोडे हा पंचवटीतल्या ऑटो रिक्षाच्या रॉबरीमधील पाहिजे आरोपी होता आणि मुख्य आरोपी आहे. गेल्या 3 दिवसापासून त्याच्या मागावर होते. यापूर्वी एक आरोपी 3 दिवसापूर्वी पोलीस स्टेशन पंचवटीच्या ताब्यात दिलेला आहे. हा किशोर वाकोडेवर एकूण डझनभर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर 12 गुन्हे दाखल आहेत. 6 सरकारवाडा, 2 अंबड पोलीस स्टेशन, 1 पंचवटी आणि 3 भद्रकालीचे आहेत. तो गेल्या काही दिवसापासून फरार होता. त्याच्यावर तडीपारीची कारवाई झालेली आहे आणि भद्रकालीच्या एका खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात तो पोलिसांना पाहिजे होता. त्यानंतर पंचवटीच्या गुन्ह्यात पाहिजे होता. त्याला नवी मुंबई उलवे येथून आमच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीवर खून, खुनाचा प्रयत्न, त्याचप्रमाणे रॉबरी, घरफोडी, चोरी, शस्त्र, बेकायदेशीर शस्त्र वापरणे असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अत्यंत शिताफीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने आमच्या टीमने त्याला आज रोजी ताब्यात घेतले. सदर आरोपी हा गुन्हे केल्यानंतर उज्जैन येथे फरार झाला होता. त्याच्या मागावर पोलीस गेले होते, परंतु तिथे काय मिळून आला नाही. त्यानंतर आरोपीला सुगावा लागल्यानंतर तो कर्नाटक राज्यात गेला. कर्नाटक राज्यात त्याने 2-3 शहरांमध्ये तो फिरला, परंतु त्या ठिकाणी आम्हाला तो मिळून आला नाही. शेवटी त्याचा माग काढत आम्ही आमची टीम ही नवी मुंबईला उलवे येथे पोहोचली. उलवे येथे वाळगाव आहे. वाळगावात तो एका चाळीमध्ये लपून बसला होता, तर त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आता त्याला पुढच्या.